Audio Jungle. Audio Jungle.
Vaishali Darekar यांनी घेतली कबीर गायकवाड यांची सदिच्छा भेट. वैशाली दरेकर यांना आमचा जाहीर पाठिंबा, कबीर गायकवाड. कल्याण लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ वैशाली दरेकर यांनी गुरुवारी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष कबीर नरेश गायकवाड व त्यांच्या कार्यकर्त्यांची सदिच्छा भेट घेतली. सर्वात प्रथम वैशाली दरेकर यांनी शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. त्यानंतर कबीर गायकवाड व महिला पदाधिकाऱ्यांनी वैशाली दरेकर यांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कबीर गायकवाड यांनी त्यांना भारताच्या संविधानाची प्रत भेट म्हणून दिली. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट आणि शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था तर्फे वैशाली दरेकर यांना जाहीर पाठिंबा असल्याचे कबीर गायकवाड यांनी सांगितले. या प्रसंगी युवक शहर अध्यक्ष कबीर गायकवाड, मनोज सिंग, अरबाज कुरेशी, अक्रम खान, तुषार वारसिया, बुद्धभूषण जाधव, कुणाल गायकवाड, आनंद गायकवाड, साबिरा सलमान, शेना शेख, माया दिवेकर, नालंदा नगर येथील रहिवासी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मी ambarnathमध्ये मला वाटतं की सगळ्या धर्मियांच्या भगवंतांना, देवांना भेटलेले आहे आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहे. मी आज सगळ्या मंदिरांमध्ये गेले, स्वामींच्या मठामध्ये गेले, दर्ग्यामध्ये गेले, अनेक ठिकाणी फिरले, मी लोकांना भेटले आहे. मला असं वाटतं लोकांचा उत्तम प्रतिसाद आहे. सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एकदम चैतन्याने असं वातावरण आहे. प्रत्येकाला बदल हवा आहे हे दिसतंय. आणि मला असं वाटतं की त्या वरच्याचे जे आशीर्वाद आहेत ना, भगवंताचे, ईश्वराचे, परमेश्वराचे, ते असे काही आहेत की प्रत्येक ठिकाणी जे जे मला म्हणजे काही ठिकाणी पुजारी भेटत असेल तर काही ठिकाणी दर्ग्यामध्ये मला मौलवी भेटत आहेत. सगळ्यांचे सेम आशीर्वाद आहेत की तुम्ही विजयी व्हा, पुढे व्हा आणि लोकांची सेवा करा. मला असं वाटतं हे फार महत्वाचं आहे. मला खूप आनंद झालाय.
महाविकास आघाडीच्या ह्या अधिकृत आणि इमानदार असे उमेदवार आहेत आणि माझ्या राष्ट्रवादी युवकांकडून, त्याच्यानंतर शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था आणि संयुक्त जयंती महोत्सव मंडळाकडनं मॅडमला खूप खूप शुभेच्छा. विजय भव मॅडम. आणि ही लढाई कुठल्या पक्षाची नसून मला वाटतं हुकुमशाही विरोधात लोकशाही असं ते आहे आणि आम्ही सगळेजण लोकशाहीच्या बरोबर आहोत आणि लोकशाहीची उमेदवार म्हणजे ताई आहेत. तर आम्ही सगळेजण ताई तुम्हाला जाहीर पाठिंबा आणि आम्ही तुमच्यासाठी निष्पापपणे या लढ्यामध्ये सामील आहोत. सर्वप्रथम पाण्याचा जो प्रश्न आहे आणि आरोग्याचा प्रश्न आहे ambarnathमध्ये, हा तुम्ही सोडवाल अशी आशा बाळगतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो ताई. खूप खूप शुभेच्छा.
डॉक्टर नसेल तरी तो प्रयत्न मी नक्की करेन महिला म्हणून.